नमस्कार, कसे आहात? स्वस्थ आहात ना? मस्त. उद्या आहे गुढीपाडवा, आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात, चैत्र शुद्ध प्रतिपदा. आपलं वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं. गुढीपाडवा हा वसंत ऋतूची सुरुवात पण आहे. आत्ता नुकताच शिशिर ऋतू संपला. पानगळ, शिशिरामध्ये वनस्पतींची पानगळ खूप होते. आत्ता त्या पानगळ झालेल्या वृक्षांना चैत्रापासून नवीन पालवी फुटायला लागते. आंब्याला मोहर यायला लागतो. बहुतेक सुगंधी फुलांना आत्ता बहर येतो. मोगरा आहे, चमेली आहे, जाईजुई आहे, अशा सगळ्या सुगंधी फुलांचा सुगंध वातावरणात पसरायला लागतो. वसंत ऋतू मोठा मनोहर आहे. वसंत ऋतू कवींनाही फुलवतो. पण वसंत ऋतूमध्ये आपण दिनचर्येबरोबर ऋतुचर्याही पाहतो आहे. वसंत ऋतूमध्ये सूर्याची उष्णता दिवसेंदिवस वाढायला लागली आहे. वातावरण सगळं थोडं रुक्ष, उष्ण, कोरडं असं व्हायला लागतं आणि त्यामुळे वसंत ऋतूत जरी मनोहारी काळ असला तरी आपली ताकद सुरुवातीचे काही दिवस सोडले किंवा आपली क्षमता किंवा आपली ताकद हळूहळू कमी होताना दिसते. त्यामुळे आहार वसंत ऋतूमध्ये हलका करायला हवा. हा ऋतुचर्येचा भाग आहे. ऋतूंप्रमाणे आपली दिनचर्या, आपला पेहराव, आपला आहार विहार हा सगळा बदलायलाच हवा. आपल्या कपड्याचे रंगसुद्धा बदलायला हवेत. आता उन्हाळा सुरू झाला की हलक्या रंगाचे कपडे, शक्य तितके मोकळे मोकळे कपडे, शक्य तितके ढिले ढगळे कपडे, शक्य तितक्या हलक्या रंगाचे पांढरे कपडे, असे आपण आपला पेहराव बदलायला हवा. तसाच आपला आहारही बदलायला हवा. गुढीपाडव्याच्या दिवशी या सणाच्या निमित्ताने आपण आपली जीवनशैली पुन्हा एकदा निसर्गानुरूप करण्याचा प्रयत्न करत असतो. सो निसर्गाला अनुरूप अशी असा आहार, निसर्गामध्ये जी फळं, भाज्या जे काही मिळतं ते सुद्धा त्या अनुसार आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश. असं नाही की कुठल्या तरी ऋतूमध्ये काहीही खायचं असं आपल्याकडे पद्धतच नाही आहे. निसर्गानुसार निसर्गाने दिलेली जी जी फळं, निसर्गाने दिलेल्या ज्या ज्या भाज्या, त्याचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा असतो. मग गुढीपाडवा हे एक प्रतीक आहे. आपण गुढ्या उभारतो सकाळी उठल्यानंतर. होळी जशी आपण संध्याकाळी साजरी करतो, पण गुढीपाडवा मात्र आपण सकाळी लवकर साजरा करतो. गुढीपाडव्याला ल-, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि जे पहिल्या दिवशी करतं ते साबण सबंध वर्षभर ते पुन्हा पुन्हा होत राहतं.
गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तामधला एक मुहूर्त आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या ज्या गोष्टींना सुरुवात केली जाते त्या त्या गोष्टींना अधिक भरभराट, अधिक संपन्नता येते असा आपला समज आहे. त्यामुळे चांगल्या चांगल्या गोष्टींची सुरुवात करायला गुढीपाडवा हा उत्तम मुहूर्त आहे. ब्रह्मदेवानी जेव्हा सृष्टी निर्माण केली तो दिवस होता गुढीपाडव्याचा. म्हणजे गुढीपाडव्यापासून गुढीपाडव्याला आपण सृष्टीच्या उत्पत्तीचा पहिला दिवस असाही समजला जातो. तोही अध्ययनाचा विषय आहे, अभ्यासाचा विषय आहे. तसंच गुढीपाडव्याला आपल्याला आणखी एक स्मरण येतं की प्रभू रामचंद्र वनवासातून अयोध्येला परत आले, तोही गुढीपाडव्याचा दिवस. आणि म्हणून अयोध्या नगरवासियांनी सगळ्यांनी गुढ्या उभारल्या होत्या श्रीरामचंद्राच्या स्वागतासाठी. गुढी कशी उभारायची हे आपल्या आता सगळ्यांना माहिती आहे. आणि गुढीचं पावित्र्य ठेवावं, त्याची व्यवस्थित पूजा करावी, ती संध्याकाळी सूर्यास्ताच्या आतमध्ये, नाही तर काही काही लोकांच्या दारासमोर एक एक दोन दोन दिवस गुढ्या उभ्याच असतात. असं न करता सूर्यास्तापूर्वी आपण ती गुढी पूजा करून व्यवस्थित शास्त्रोक्त पूजा करून ती गुढी उतरवावी. अशा तऱ्हेने आपल्याला गुढीपाडवा सण. आता या दिवशी कडुलिंबाला सुद्धा, कडुलिंब या वृक्षाचं आपल्याकडे खूप महत्त्व आहे. जवळजवळ काही वृक्ष ते पवित्र मानले जातात, ज्याच्यामध्ये कडुलिंब आहे, ज्याच्यामध्ये आवळा आहे, वड आहे, पिंपळाला तर प्रत्यक्ष परमेश्वराची विभूतीच मानलेलं आहे, पिंपळ आहे, औदुंबर आहे, असे जे काही वृक्ष, बेल आहे, असे हे जे वृक्ष आहेत याला आपल्याकडे खूप पवित्र मानलं जातं. त्याच्यामधला हा कडुलिंब वृक्ष आहे. या वृक्षाला आत्ता पालवी फुटते आणि त्याची कोळी कोळी पानं आहेत ना, ती अजिबात कडू लागत नाही. या वसंत ऋतूमध्ये आपल्याला कडू, कटू, तिखट आणि तुरट अशा पदार्थांचं सेवन करायचं असतं. आणि म्हणून क गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून आपल्याकडे कडुलिंबाच्या कोळ्या पाल्याची किंवा त्याच्या त्याची जी बारीक फुलं आलेली असतात ती आणि त्याचा कोळा पाला, त्याच्यामध्ये ओवा, त्याच्यामध्ये गूळ, ते असं सगळं घालून त्याची चटणी केली जाते. आणि गुढीपाडव्याच्या दिवशीची चटणी जरूर खावी आणि तेव्हापासून अनेक वेळेला खावी, ज्याच्यामुळे उन्हाळ्याची बाधा जास्त होत नाही, जास्ती उन्हाळा लागत नाही, जास्ती उन्हाळ्याचा त्रास होत नाही. सो कडुलिंबाचा कोळा कोळा पाला, आणि हा अजिबात कडू नाही लागत. त्यामध्ये सुद्धा इतकं सुंदर शास्त्र आहे की आपल्या शरीराला उष्णतेची बाधा होऊ नये. त्यानंतर बाहेर जाताना शक्यतोवर दुपारी बाहेर प्रवास करणं, दुपारी बाहेर जाणं टाळावं. गेलास तर छत्री किंवा गॉगल याचाही वापर करावा. उन्हाळ्याची जास्तीत जास्ती आपण काळजी घ्यायला हवी. याच्यामध्ये आहारामध्ये आपल्याला, कारण उन्हाळ्यामुळे काय होतं की शरीरामधला कफ पातळ व्हायला लागतो आणि कफ पातळ झाला की मग साहजिकच सर्दी, खोकला, मग त्याला लागून येणारा ताप, फ्लू, स्वाईन फ्लू अशा सगळ्या साथीचे हे त्रास आपल्याला होत असतात. त्याच्यापासून अधिकाधिक काळजी आपल्याला त्यासाठी घ्यावी लागते. उन्हाळा असल्यामुळे पदार्थ हलके खावेत. हलके पदार्थ कधी होतात, भाकरी आहे किंवा भाजून केलेले म्हणजे थालीपीठ आहे किंवा तांदूळ भाजून केलेली खिचडी आहे, असे आपल्याला हलके पदार्थ खाणं या काळामध्ये उत्तम आहे. हुलगे उत्तम, थोडीशी कडधान्य हरभरा, तूर, मूग वगैरे खावीत, पण ती प्रमाणात खावी. त्यातल्या त्यात हुलगे उत्तम, त्यातल्या त्यात नाचणी थंड आहे ती देखील उत्तम. नंतर नवे धान्य या दिवसांमध्ये मुळीच खाऊ नये. भाताचे प्रमाण कमी, तांदूळ भाजूनच करावा. त्याच्यानंतर पडवळ, वांगी, मुळा, कांद्याची पात, माठ, तांदूळजा अशा ज्या भाज्या ॲवेलेबल त्या दिवसांमध्ये ज्या भाज्या बाजारामध्ये आपल्याला खूप दिसतात आणि मिळतात, अशा स्वस्त असतात त्या भाज्या. तशीच जी फळं येतात त्या सीझनमधली ती फळं आपण जरूर खावीत. या दिवसाच्या निमित्ताने मसाल्याचा वापर करावा. पाण्यामध्ये जमलं तर धने आणि जिरे एक एक चमचा घालून पाण्याच्या पिंपामध्ये ते ठेवावं आणि असं थंड झालेलं पाणी प्यायला हरकत नाही. या काळामध्ये शक्यतोवर मांसाहार करूच नये, केला तर अगदी कमीच करावा. त्यानंतर पेयाचा वापर भरपूर करावा. शहाळं मिळत असेल तर शहाळं, लिंबाचा रस, कोकमचा सरबत अशा तऱ्हेने पेयांवर जास्ती भर द्यावा. असा हा वसंत ऋतूचा आहार जीवनामध्ये आपण त्याच्या दिनचर्येमध्ये त्याचा जास्तीत जास्ती वापर करूया. लवकर उठावं. या काळामध्ये शक्यतोवर दुपारी झोपू नये. दुपारी झोपलं तर अत्यंत सुस्ती पण येते या दिवसांमध्ये, त्यामुळे शक्यतोवर दुपारी झोपू नये, उठावं मात्र लवकर. व्यायाम तर केलाच पाहिजे. दिनचर्येमध्ये आपल्या योगासनं आहेत, व्यायाम आहेत, पण भरपूर व्यायाम या काळामध्ये थोडा भरपूर व्यायाम करू नये. म्हणजे जे तुम्ही नेहमी हिवाळ्यामध्ये करत असाल त्याच्याहून थोडा कमी व्यायाम करायला हरकत नाही, कारण आपली तशीही शरीराची शक्ती सूर्याची उष्णता जशी जशी वाढायला लागते तसं तसं पृथ्वीचं पाणी आहे ते पृथ्वीवरचं पाणी शोषून घेतलं जातं. त्याच्यामुळे तेजतत्वाची वाढ आणि जलतत्वाची कमी झालेली असते आणि याला अनुसरून म्हणून आपल्याला तेजतत्वाची वाढ झालेली आहे म्हणून आपल्याला जेवढे जेवढे थंड पदार्थ, ज्याच्यामध्ये मी मगाशी उल्लेख केला तसा नाचणी आहे, नाचणीचा आंबील उत्तम, सकाळच्या नाश्त्याला आंबील खाता येईल किंवा संध्याकाळी सपरलासुद्धा नाचणीचा उपयोग करता येईल, किंवा कुळीथ आहे, असे थंड पदार्थ आपण ते वापरावेत. शक्य तितकी शक्ती आपल्याला जेवढी कमी वापरता येईल, जेवढी थोडासा व्यायाम थोडासा कमी करता येईल, अशा तऱ्हेने आपण थोडा निसर्गाला अनुसरून असं आपला ऋतुबदल हा आपल्याला करता येईल. ह्या ऋतुचर्येमध्ये आपल्याला चैत्र चैत्र आणि वैशाख हे दोन महिने वसंत ऋतूचे आहेत, त्याच्यामुळे या दोन्ही महिन्यामध्ये ही आपल्याला वसंत ऋतूची काळजी नक्की घ्यायला हवी आणि त्यामुळे मग आपलं वर्षभराचं तब्येत चांगली राहते, उष्णता बाधत नाही, उष्णतेचा त्रास होणार नाही. संध्याकाळचं आपण म्हटलं तसं जेवण शक्य तितकं लवकरच करावं. पाण्यामधला, जलामधला, पृथ्वीवरचा जलांश शोषला जातो दिवसेंदिवस, त्यामुळे ऋतुचर्येप्रमाणे जर आपलं आपण आहाराचं नियोजन केलं, ऋतुचर्येप्रमाणे विहार पण, मग विहारामध्ये आपण म्हटलं तसं की सकाळी लवकर उठावं, दुपारच्या वेळेला झोपू नये, रात्रीही लवकर नेहमीसारखा आराम करावा आणि ऋतुचर्येमधला हा बदल केला आणि आहारामधला जर थंड पदार्थांचं सेवन केलं, अधिकाधिक पेयावर आपण जास्ती भर दिला, तर मला असं वाटतं की आपल्याला हे दोन्ही उन्हाळ्याचे महिने चैत्र आणि वैशाख हे दोन्ही महिने वसंत ऋतूचे आपल्याला फार त्रास देणार नाहीत आणि उलट आपण या वसंत ऋतूची मजा अनुभव घेऊ शकतो. वसंत ऋतूची ही नवी पालवी, वसंत ऋतूमध्ये येणारा फुलांचा बहर, वसंत ऋतूमध्ये येणारी आंब्याची मजा, ही सगळे आपण घेऊ शकतो आणि आपण मस्त आणि स्वस्थ राहू शकतो. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या दिवशी तो साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण काही ना काहीतरी वर्षभरामध्ये नवीन चांगलं करण्याचा संकल्प करूया. या चांगलं करण्यामध्ये आत्ता आपल्याला अतिशय गरजेचं म्हणजे आपली दिनचर्या आणि ऋतुचर्या सरळ करण्याची, नैसर्गिक करण्याचा हा आपला संकल्प आपण नक्कीच करू शकतो. रि मी व्यवस्थित माझी दिनचर्या ठेवीन आणि माझ्या आणि ऋतूंप्रमाणे सगळे हे सणांचं महत्त्व जाणून घेऊन सगळे सण व्यवस्थित छान छानपैकी साजरे करूया आपण, त्याची मजा घेऊया, शक्य तितके एकत्र येऊया, एकत्रित सहभोजनाचा आनंद घेऊया आणि आनंदाने जीवन हे एक से से सेलिब्रेशन आहे, तर त्याप्रमाणे आपण गुढीपाडव्यापासून जीवन हे एक सेलिब्रेशन आहे, त्याच्यामधला ताणतणाव शक्य तितका कमी करूया. दुसऱ्यांचा ताणतणाव असेल तर तो देखील आपण आपल्या आचरणातून, आपल्या कंपनीमधून, आपल्या कंपॅनियनमधून आपण त्यांचाही ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करूया आणि सगळेजण मिळून आनंदी, स्वस्थ आणि सुखी राहूया. गुढीपाडव्याच्या नव्या दिवशी आपण काहीतरी आणखी छान संकल्प करूया. या संकल्पामध्ये आत्ता एक समाज म्हणून, एक माणूस म्हणून, माणुसकीच्या दृष्टीने आत्ता अगदी गरजेचं म्हणजे निसर्गाचं रक्षण आणि निसर्गाचं संवर्धन करणं अत्यंत अत्यंतिक गरजेचं आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा आपण नवीन संकल्प करूया की निसर्गाला जे जे काही हानिकर आहे ते ते मी माझ्या दिनचर्येमधून जास्तीत जास्त कमी करण्याचा प्रयत्न करीन, असा आपण एक संकल्प करूया. आणि निसर्गाचं जास्तीत जास्त माझ्याकडून रक्षण होईल, निसर्गाचं जास्तीत जास्त संवर्धन होईल, यासाठी मला काय करता येईल? आठवड्यातून एकदा, महिन्यातून दोनदा, पंधरा दिवसातून एकदा किंवा अशा तऱ्हेने आपण निसर्गाचं संरक्षण, कारण ही आत्ता काळाची गरज आहे. आपण निसर्गाचा खूपच आपल्या उपभोगासाठी, आपल्या काय म्हणायचं, आपला उपभोगच अति उपभोग झाला आहे. अति उपभोगासाठी हे हवं, ते हवं, ते हवं असं करत करत आपण खरंच आपल्या लक्षातही येत नाही की आपण आपल्या या कृतीमुळे निसर्गाचा ऱ्हास करतो आहोत, निसर्गाचं शोषण करतो आहोत, हे आपल्या लक्षातही येत नाही. आणि म्हणून या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण निसर्गाचं संवर्धन करूया, आपली जीवनशैली निसर्गानुरूप ठेवूया, आपल्या जीवना आपल्या दैनंदिनीमध्ये आपलं निसर्गाशी काही नातं, संपर्क, संबंध, कनेक्शन असं आपण ठेवूया. मला रोज थोडा तरी मातीचा स्पर्श झाला पाहिजे, दहा मिनटं तरी मला मला माझ्या अंगाला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, एक दिवसाचे दोन तीन तास तरी मला मोकळ्या हवेमध्ये श्वास घेता आला पाहिजे, तिथे मला प्राणायाम करता आला पाहिजे. अशा तऱ्हेने मोकळं आकाश, संध्याकाळचे रात्रीचे लवकर दिवे जर आपण शहरांमध्ये खरंच बंद करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला हे तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल की खेडेगावामध्ये किंवा बाहेर गेल्यानंतरच आपल्याला खरं आकाश दिसतं आणि ते खरे चांदण्या आणि चंद्र चांगला दिसू शकतो. आपल्याला आता शहरामध्ये हे दृश्यसुद्धा हळूहळू कमी व्हायला लागलं आहे. तर अशा तऱ्हेने आपला निसर्गाशी अधिकाधिक संपर्क येईल आणि आपल्या पुढच्या पिढीलाही निसर्गाचं रक्षण आणि संवर्धन कर करण्यासाठी काही करूया अशी आपली जनजागृती करण्याचा आपण या वेळच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपलं आयुष्य स्वस्थ, मस्त, आरोग्यसंपन्न आणि समृद्ध जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.